ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गव्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. चंदगड तालुक्यातील राजगोळी खुर्द येथील घटना. चंदगड तालुक्यातील राजगोळी खुर्द येथील शेतकरी गजानन धाकलू डुक्करवाडकर वय वर्ष छत्तीस हे गव्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. ते काल सकाळी आपल्या शेतात उसाला पाणी पाजत असताना अचानक बिथरलेल्या गव्याने त्यांच्यावर हल्ला केला.
कामेवाडी गावच्या जंगलातून हे गवे आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यांना प्राथमिक उपचारासाठी कोवाड प्राथमिक केंद्रात दाखल करण्यात आले होते, परंतु परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्यांना बेळगाव येथील खाजगी दवाखान्यात रवाना करण्यात आले आहे. कळपातील चुकलेले दोन गवे राजगोळी बुद्रुक व राजगोळी खुर्द या गावच्या शिवारात वावरत आहेत. गव्याने दिलेली धडक इतकी जोराची होती की गजानन डुक्करवाडकर यांच्या उजव्या बाजूच्या चार बरगड्या फ्रॅक्चर झाल्या आहेत. परिसरातील शेतकऱ्यांना दक्षतेचा इशारा वन विभागाने दिला असून घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.